सातारा शहरामध्ये जो चर्चेचा विषय होता तो प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक पाच. या प्रभाग क्रमांक पाचमध्ये शिवानीताई कळसकर या पहिल्यांदाच आपला नशीब आजमावत आहेत. छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या अत्यंत निकटवर्ती अशी त्यांची ओळख आहे. गेल्या सहा वर्षापासून सामाजिक कार्यातून, सांस्कृतिक कार्यातून त्यांनी आपली एक वेगळी अशी ओळख निर्माण केलेली आहे. आणि कुठेतरी असं बोललं जात होतं की छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्या आहेत अशा प प्रकारचं बोललं जात होतं. परंतु साताऱ्यामध्ये मनोमिलन झाल्यानंतर एकंदरीत सर्व चित्र बदललं. मनोमिलन परत अ, कमळाच्या किंवा भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचं ठरवलं गेलं. त्यामुळं नाराजी नाट्य मोठ्या प्रमाणात वाढलं गेलं. नेमकं तिकीट कुणाला द्यायचं असा प्रश्न स्थानिक नेत्यांना किंवा राजे लोकांना पडलेला होता. आणि त्यातूनच प्रभाग क्रमांक पाचमध्ये जो अ, अधिकृत भाजपचा उमेदवार आहे म्हणून ते दिलं गेलं सौ अपर्णा बाचल यांना. त्यामुळं च साहजिकच छत्रपती उदयनराजेचं काम करणाऱ्या शिवानीताई कळसकर ह्या नाराज झाल्या. अनेक जणांनी वाटलं की ते आपलं उमेदवारी अर्ज भरणार नाहीत किंवा भरलेला अर्ज माघारी घेतील. तथापि त्यांनी तसं काही न करता अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला आणि त्या सध्या अपक्ष म्हणून प्रभाग पाचमध्ये लढत आहेत. प्रभाग पाच अ मध्ये शिवानीताई कळसकर विरुद्ध अपर्णा बाचल अशी मोठी लढत पाहायला मिळणार आहे. तसंच अ, तुतारीचे उमेदवार म्हणून तुतारीमध्ये सुद्धा अ, सोनम कोळेकर यासुद्धा आपल्या प्रभागा अ, नशीब या ठिकाणी आजमावत आहेत. सुनील कोळेकर यांचीसुद्धा एक वेगळी कथा आहे. साताऱ्यामध्ये भाजप रुजवण्याचं काम ज्यांनी केलं किंवा दोन्ही राजे ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेस राष्ट्रवादीला तोड देऊन भाजपला साताऱ्यामध्ये कुठेतरी स्थान निर्माण करण्याचं काम हे सुनील कोळेकर यांनी केलेलं होतं. आणि सुनील कोळेकरांना या अ, निवडणुकीमध्ये उमेदवारी ना नाकारल्यामुळं त्यांनी बंडखोरी करत सरळ राष्ट्रवादीचं दार गाठलं आणि राष्ट्रवादीमधून उमेदवारी घेत त्यांनी आपल्या पत्नी सोनम कोळेकर यांना उमेदवारी या ठिकाणी केलेलं आहे. ब मध्ये जर परिस्थिती पाहिली तर ब मध्ये छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या अगदी निकटवर्ती असलेले विजय देसाई हे या प्रभागामधून अ, उमेदवार आहेत किंवा आपलं नशीब आजमावत आहेत. तर छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या गटाचे असलेले माजी अ, नगरसेवक जे आहेत राम हदगे हे सुद्धा बंडखोरी करत अपक्ष म्हणून उमेदवारी अ, करत आहेत. त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गटाचे निलेश मोरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. सातारा शहरामध्ये त्यांचं शिवसेनेच्या माध्यमातून मोठं काम आहे आणि त्यांची एक शिवसेनेचा क- कडवा वाघ म्हणून अशी त्यांची ओळख आहे. ते सुद्धा र- निवडणुकीच्या रिंगणात आहे. तर एकंदरीत प्रभाग पाचमध्ये प्रभाग अ, पाचमधील अ मध्ये शिवानीताई कळसकर विरुद्ध अपर्णा बाचल अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अ मध्ये विजय देसाई विरुद्ध निलेश मोरे अशी लढत होणार आहे आहे. निकाल तीन तारखेला अपेक्षित होतं, परंतु न्यायालयानं निक आदेश दिल्याप्रमाणे निकाल हा येत्या एकवीस डिसेंबर रोजी लागणार आहे. त्यामुळं एकवीस तारखेपर्यंत या सर्व उमेदवाराचा जीव टांगलेला लागलेला असणार आहे. पाहूया एकवीस तारखेला मतदार कुणाला कौल देतात ते. तरुण भारतसाठी मी तबरेज बागवान, प्रभाग क्रमांक पाच, सातारा.